शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दीड वाजता जुन्नर तालुक्यातील भोरवाडी वडगाव कांदळी येथे बिबट्याने मेंढपाळ साळुराम धुळा करगळ व त्यांचा मुलगा संतोष साळुराम करगळ यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केले. नारायणगाव येथील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मेंढ्या खाण्यासाठी बिबट्या हा आला असताना कुत्रे भुंकू लागली. यावेळी करगळ बाहेर आले असता बिबट्या मेंढ्यांवर हल्ल्याच्या तयारीत होता. करगळ पिता पुत्रांना पाहून बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. पाळीव कुत्र्यांनी बिबट्यावर हल्ला केल्याने करगळ पिता पुत्र थोडक्यात बचावले आहेत. मृत बिबट्या वन विभाग घेऊन गेले असून या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. जुन्नर टाइम्स, भोरवाडी, तालुका जुन्नर मध्ये स्वागत आहे. काल म्हणजे भोरवाडी वडगाव कांदळे या ठिकाणी हे जे मेंढपाळ आहेत, साळूराम त्यांचं नाव आहे, साळूराम धुळा कारगळ, आणि त्यांचा मुलगा तिथंच ॲडमिट आहे बाजूला. त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. काल मध्यरात्री जवळपास दीड वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्यांच्या पायाला, मांडीला इजा आहे, हाताला खूप देखील लागलेलं आहे. नमस्कार, बोलता येते का तुम्हाला?
बोलता येते.
हा, कसं घडलं होतं, काय झालं रात्री?
काय ते बकरं धरीत होतं, हल्ला करीत होतं त्याच्या त्याच्यावरूनच माय हल्ला करायला गेलं, बकरं सोडून मायाकच आलं, तारत घुसलं होतं.
हा. बर,
हां,
तुमचा मुलगा तिथेच होता का?
ते आलं पळत पळत इकडं, तिथं शेजारीच होतं माया, त्याला धरलं, उगाच आरडाओरडा केले त्या कुत्र्यांनी, त्यांनी तवा सोडला, नाही तर मला ओढून चालवलं होतं.
हा. तुम्हाला?
हा, ओढून चालवलं होतं. शेजारी मका होती, त्या मका का चालवलं होतं. सोडीना धरल्यावर
हा.
धरल्यावर सोडीनाच ओढून चालवलं होतं, मग त्या कुत्र्यांनी सोडवलं.
कुत्र्यांमुळे वाचला जीव. मग ते बिबटे
आरडाओरडा केली, पोर पोर आलं, त्या पोराला धरलं.
बर.
मग त्याच्यामुळं आम्ही घाबरलो, चक्कर येऊन पडलो मी जाग्यावर. आणलं मला माहीत नाही कंच्या गाडीत आणलं ते, चक्कर आली डायरेक्ट मला, घाबरलो मी.
मोठा बिबट्या होता का?
मग दोन होते,
दोन बिबटे.
दोन होते. एकाने बकरू घेऊन मग उडी मारून गेला, एक अडकला, ते तारेच्या खालनं निघत होता. ते निघून मग मी मोर गेलो होतो ना, ते मायाकच नेमकं आलं, धरलं मला लगेच.
अगोदर हल्ला म्हणजे मेंढ्यावर केला, मग तुमच्यावर का मुलावर?
मेंढीवर आला, मायावर केला हल्ला. आणि मग मी आरड्यावर मुलं आलं, मुलाला धरलं, परत मायाक फिरला, ओढूनच चालवलं होतं म्हणावं, सोडीनाच. बरोबर कसं तरी आरडाओरडा झाला, त्याच्यामुळं कुत्र्या पळाले काय, तेव्हा मग सोडलं म्हणा.
मग लोक आले नाही का आजूबाजूला? लोक नाहीत का?
फा फार दमाने आली मला तर चक्करच आली. काय आली किती माणसं आणि किती नाही तपासच नाही.
काय बिबट्याला मारलं का तुम्ही मग?
हा, मारायला काय आम्हीच पडलो जागे होती तिथंच. मारलं नाही काही नाही त्यांना.
बिबट्या पण मेलाय ना तिथं?
काय नाही गड्या, मला काही सुधारलंच नाही, काहीच सुधारलं नाही मला.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता हाताला कुठं कुठं जास्त कुठं लाग दुखापत कुठे?
हं. ते ते अख्ख्या हाताला तोडला त्याने.
म्हणजे लचकच तोडलंय
लचकं तोडलंय.
आणि मांडीला पंजा मारलाय.
मांडीला पंजा नाही धरले डायरेक्ट मांडीला. मांडीला पोटरी तोडली, ती इथं मध्ये तोडली, इकडं होतं.
अजून कोण कोण आहे घरी? तुमच्या घरी कोण आहे आता?
आम्ही दोघं होतो आणि ते एक एक होते पलीकडं.
बर.
मंडळीनं आम्ही होतो आणि एक पोर होतं, आम्ही तिघच जण होतो. ते मेंढ्यांक.
मंडळी कुठे आहेत आता? मंडळी तिकडं बोरवाडीला.
हां, बोरवाडीला.
हे आपण पाहिलोय आता यांचे जे मुलगा आहे, मुलाचं नाव अं, संतोष काळूराम करगळे, बरोबर ना बाळा?
साळ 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 कर.
काय? संतोष, हा, बर बर, संतोष साळूराम करगळ असे.
हा.
हा, हा. बाळा, काय झालं?
त्या झोपलो होतो मी, पप्पा बाहेर आरडाओरडा चालला होता. उठलो, पप्पाला चोन कडी खोलीत होत, त्याला बाहेर काढून द्यायचं बाहेर धरलं पप्पाला आणि तसंच वडीत नेलं पलीकडं. तिकडून मी उठलो, तिकडून उठलो तर मग पप्पाला सोड, मी पप्पाला वाचवायला गेलो तर पप्पाला सोडून माया अटॅक केला.
कुठं कुठं तुला लागले?
मला गुडघ्याला धरलं होतं, मग सोडवलं. असं खोल खोल डास गेले इथं. गुडघ्याला धरून खाली पाडलं होतं मला.
मग तुला वाचवलं कुणी?
पप्पा, भावाने न मामाच्या आजीने.
ते तिथं होते का?
हा होते. हा.
किती होते बिबटे?
मग एकच पाहिलं, दो पाहिलं, दोन होते ना, एक आधी निघून गेलं, काय नाही आलं का काय मला नाही माहिती. मी चक्कर येऊन पडलो त्याच्यानंतर तिथं, तिथून बळबळ घरात गेलो उठून. आणि दुसरा एक आहे ना, एकाने पप्पाला ओढीत नेलतं, मला जर चावलं बिवलं इथं पायाला. मग मी गेलो मागून, मग तिकडचे वरतुले बोलावले, तिथंच बसला होता बिबट्या. गायनी कुत्रे बित्रे होती, त्यांनी वाचवला.
कुत्रे नसते तर जीव गेला असता.
हम्म. आणि मामाची आई होती आणि भाऊ होता.
ते आहेत की इथं आता?
नाही, बकरा गेले असन आता.
कुठं म्हणजे तुम्ही राहता तिथंच?
हा, तिथं बकरा गेले असन.
मग कोण आलं का तुला भेटायला वन विभागाचे लोक?
हा, आलते.
काय केलं त्यांनी?
ते म्हणले घाबरू नका, काय नका, सगळं बरोबर होईल. बस मला माहित.
कितीला आहे तू?
दहावीला आहे.
दहावीला. इथंच शाळेला असतो ना?
हा, हिंद माता विद्यालय.
इथंच राहता तुम्ही?
हा.
तर नाव सांगा.
नमस्कार. धुळा लक्ष्मण करगळ.
म्हणजे हे तुमचा मुलगा आणि नातू येतो आणि तुम्ही म्हणजे हे इथंच राहतात का अवकाश?
मुलगा नातू. हा. हा, ते इथंच राहते, मी गावाला राहतो.
बरं. हे म्हणजे अं, म्हणजे येऊन जाऊन करते नाही?
नाही, काय काय मावशी
नाही नाही, कायम वर्षी राहते.
किती बकरं होती यांची?
यांची नाहीतरी सात आठ खांद्या बकरं आहेत त्यांची.
सात आठ?
हां.
फक्त सात आठ बकरं आहेत?
नाही नाही, खंड्या.
सात आठ नाही, खंड्या.
खंड्या खंड्या म्हणजे किती असतात म्हणजे?
खंड्या.
कम से कम तीनशे चारशे असतील.
न हां.
हा हा हा, अच्छा.
हां.
आणि मग तुम्हाला हे म- माहिती समजल्यानंतर तुम्ही आले, काय पाहिलं तिथं घटनास्थळी?
हां, माहिती आहे. तिथं काय तारीवरून ओढायला आला आहे का कसा तारीला गुतलाय तो, मग त्या तारीच्या तर योगाने मारलाय तो.
बर.
सकाळी पाहिलं आम्ही, तारीला गुतलाला होता, तारीला मात्र.
मरून पडलंय?
हां.
म्हणजे किती मोठा आहे तो बिबट्या?
नाही, आम्हाला नाही नजर पाडा त्या ओनी ओनी पर तिथं तारीत गुतलाला जरा रक्त बिक्त होतं ना तिथं तारीमध्ये.
ते अगोदर अगोदर होऊन गेले आणि त्यांना ज्यावेळेस माहिती झालं,
आणि कुत्र्यांमुळे जीव वाचला तुमच्या मुलाचा, नातू असा.
हा, कुत्रे, हा.
तीन चार कुत्रे, त्या कुत्र्याचा बी पट्टा तोडलेला आहे.
कुत्रे, चार कुत्रे आहेत.
हं?
एकाचा पट्टा तोडला.
कुत्र्याचा बी आहे ना पट्टा तोडलेला आहे त्यांनी. त्यांनी साधारणपणे आता जेव्हा तीन वर्षापासून इथं घर बांधलं, त्याला साईडनी सहा फुटाची कंपाऊंड जाळी केली, त्याच्यात आतमध्ये बकरा असताना ह्या वाघाने त्याच्यावरती हल्ला करून ह्या माणसांना जखमी केलेलं आहे.
हम्म.
लावू का इथे?
बोला, तुम्ही स्टार्ट करा.
एक मिनिट. नमस्कार. प्रथमतः संदीप भाऊ आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर वडगाव कांदळी असेल, पिंपळडे असेल, काळवडी असेल, उंब्रज असेल, साळवडी असेल, या परिसरामध्ये खरं तर बिबट्याने खरं तर अक्षरशः हैदोस घातलेला आहे आणि खरं तर शेतकऱ्यांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. अक्षरशः शेतकऱ्याला कोणत्याही शेतामध्ये काम करत असताना मनामध्ये एक भीती असते, तर कुठूनही बिबट्या येऊ शकतो आणि आपल्यावरती अटॅक करू शकतो. खरं तर त्या ठिकाणी अक्षरशः पिकं त्या ठिकाणी सोडून देण्याची अवस्था खरं तर शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, यांना विनंती करतो की आपण याच्यावरती काहीतरी बंदोबस्त करावा, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं मोठं जनआंदोलन उभं करण्याचा इशारा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देतो.